महादेव जानकर हे महाराष्ट्रातील एक प्रमुख राजकीय नेते असून त्यांनी राष्ट्रीय समाजवादी पक्षाची स्थापना केली आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, महात्मा फुले यांच्या विचाराचा वारसा जपणारा आपला पक्ष आहे, असा त्यांचा दावा आहे. दलित, आदिवासी, ओबीसी, अल्पसंख्याक हा राष्ट्रीय समाज पक्षाचा प्रमुख मतदार आहे. जानकर यांचा जन्म 19 एप्रिल 1967 रोजी पळसावडे, तालुका माण, जिल्हा सातारा येथे झाला आहे. त्यांचे शिक्षण वालचंद अभियांत्रिकी महाविद्यालय, सांगली येथून झाले असून त्यांनी विद्युत अभियांत्रिकीची पदविका डिप्लोमा घेतलेली आहे. तरुण वयात जानकर यांच्यावर काशीराम यांच्या विचाराचा प्रभाव होता. काशीराम यांच्या बहुजन समाज पक्षापासून प्रेरणा घेऊन जानकर यांनी महाराष्ट्रात राष्ट्रीय समाज पक्ष स्थापन केला. पश्चिम महाराष्ट्रात तुलनेने जास्त असणाऱ्या धनगर समाजातील जानकर आहेत. तसेच त्यांची ताकद मराठवाड्यातही आहे. त्यामुळे त्यांना डावलणे सहज सोपे नव्हते. त्यामुळे भाजपने त्यांना विधानपरिषदेवर घेऊन त्यांना मंत्रिपद देण्याचे निश्चित केले. जानकर हे माण तालुक्यातील पळसावडे या गावचे आहेत. महादेव जानकर यांनी 2003 साली राष्ट्रीय समाज पक्ष स्थापन केला. जानकर हे या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष असून हा पक्ष प्रामुख्याने महाराष्ट्र, गुजरात, आसाम, बिहार, कर्नाटक, उत्तर प्रदेश, गोवा अशा राज्यात अनेक निवडणुका लढवितो. 2004च्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत रासपने 38 उमेदवार रिंगणात उतरवले होते. त्यांना एकूण 1,44,753 मते मिळाली, जी एकूण मताच्या 0.35% होती. 2004 साली लोकसभा निवडणुकीत त्यांनी महाराष्ट्र आणि कर्नाटकमधून 12 उमेदवार उभे केले होते. रासपला एकूण 1,43,771 मते मिळाली. 2009 साली लोकसभा निवडणुकीत पक्षाने महाराष्ट्रात 29 तर आसाममध्ये 2, गुजरात आणि कर्नाटकमध्ये प्रत्येकी 1 याप्रमाणे उमेदवार उभे केले. त्यांना महाराष्ट्रात एकूण 1,90,743 आणि देशभरातून 2,01,065 मते मिळाली. पक्षाध्यक्ष महादेव जानकर स्वतः माढा लोकसभा मतदारसंघामध्ये शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि सुभाष देशमुख भारतीय जनता पक्ष यांच्या विरोधात उभे राहिले होते. त्यांना एकूण मताच्या 10.76% मते प्राप्त झाली. 2014च्या लोकसभा निवडणुकीत जानकर हे बारामती लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सुप्रिया सुळे यांच्या विरोधात उभे राहिले होते. जानकर यांना एकूण 4,51,843 मते प्राप्त झाली होती, तर सुळे यांना 48.88% मते प्राप्त झाली, तर जानकर यांना 42.35% मते प्राप्त झाली.
2024ला झालेल्या लोकसभा निवडणुकीत महादेव जानकर यांनी परभणी लोकसभा मतदारसंघ, महाराष्ट्र येथून संजय जाधव, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या विरोधात निवडणूक लढवली व निवडणुकीत त्यांचा 1,34,061 मतांनी पराभव झाला. संजय जाधव यांना एकूण 6,01,343 मते मिळाली होती. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.